हॅलो, <clears throat> माझा गाव माझी शेती, My Village My Farm या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, मी आज शेळ्यांच्या गोठ्यात आली आहे बापूंच्या. सकाळची वेळ असल्यामुळं गोठ्या शेळ्या सगळ्या इथंच आता बसलेल्या आहेत. अजून त्यांचं काम काय बहुतेक खाद्य घालायचं झालेलं नाही, कामगारांचं चालू आहे इकडं तिकडं. काही शेळ्या अजून निवांत बसलेल्या दिसत आहेत. शक्यतो त्यांची वेळ सोडायची वेळ होईपर्यंत त्या निवांत असतात. वेळ झाली की ओरडायला सुरुवात करते. जनावरांनासुद्धा वेळेचं महत्त्व आहे. त्या त्या वेळेला ते बरोबर चालू करतात ओरडायला. बघा, हे अजून निवांत बसलेले आहेत तिथं. माणसाचा आवाज आला की ओरडतात. मी आज गोठ्यात आले बापूंच्या, त्यांचं काय काम चालू आहे आज आपण बघायला जाऊया.
दाखवा. भारा भारा दाखवा.
काहीतरी कामगारांचं चालू आहे काम, बहुतेक जनावरांच्या खाद्याची तयारी चालू आहे ही. बापू, आज काय चाललंय तुमच्या गोठ्यात?
बोला. नमस्कार.
रोज काय तर नवीन असतंय.
नमस्कार. आज आपण टाकाऊ मधून टिकाऊ चालू आहे. काही गोष्टी अशा असतात की ज्याचा आपल्याला नंतर उपयोग होत नाही. तर काय करतोय आपण, या ही बांध बांधून घे. या.
टाकाऊ मधून टिकाऊ म्हणजे नक्की काय बघू आपण.
हा, कसं आहे की आम्ही हे शेळ्या बांधायसाठी दावी तयार करतोय. येऊ दे त्याला. आणि ही दावी हे आपले सत्काराचे जे पटके आहेत, सत्कारासाठी जे दिलेले पटके आहेत त्याच्यापासून आम्ही तयार करा त्याच्यापासून तयार करत आहोत.
म्हणजे त्या फेट्यांचा न पुन्हा काय उपयोग होत नाही म्हणून पुनर्वापर.
हा, एकदा सत्कार झाल्यानंतर कारण ते आपण पुन्हा आपल्याला आलेले फेटे दुसऱ्याला बांधणंही बरोबर नाही ना, म्हणून ते आम्ही आमच्याकडे होते. मग शेळ्यांना काय झालंय, आपल्याकडे काही शेळ्या आलेल्या आहेत आणि त्या शेळ्या बाजूला बांधणं, कोकराजवळ बांधणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना दावी पाहिजे होती. तर दावी विकत आणण्याऐवजी आमचे महाराज म्हणले की चला आपण ह्या पटक्यापासून दावी तयार करूया. मग हे महादा तयार करायला लागलेत, बघा कसं करतायत.
अरे बापरे, हे सगळे त्या त्यांनी फेट्याचे तयार केलेत काही
हो, ते पटक्याची दावी तयार केली.
कलरफुल आणि छान दिसतात की.
होय, ऑलरेडी त्या पटक्याला रंगच होता ना तसा.
बर दादा, काय चाललंय तुमचं पेट्याचं दावी बनवायचं काम?
ही दावी करायची चालली नवी दावी.
ही कला तुम्हाला कशी काय?
ही आम्हाला आम्ही लोकांशी ते ते बघून आम्ही शिकलोय दावी करायला.
लोकांचं बघून, इतरांचं बघून.
हा, इतरांच बघून हे.
बर, कधीपासून करताय हे?
हा, हे बारका असले पण आमच्या शेळ्या आहेत, त्या शेळ्या बघून आम्ही त्यांचं बघून आम्ही दावी करायला चालू आहे ती.
कधीपासून चालू आहे असं? अच्छा, म्हणजे शेळ्या आहेत तर त्यांना उगाच दरवेळेला विकत आणण्यापेक्षा असं टाकावतून टिकाऊ.
हं. हे आपलं आपले त्यांचं बघून आपण दावी तयार करायला चालू आहे.
छान छान आणि मस्त केले तुम्ही, चांगलं आहे हे काम.
होय.
काय म्हणजे कशासाठी ती कुठलं कशासाठी ती बनवायला लागलाय तुम्ही?
ते ह्या आमच्या शेळ्या काही व्यालेल्या आहेत बघा, आणि त्या शेळ्या आणची कोकरं असं ही पाहता इथं ही शेळी आहे, तिची ती दोन कोकरं आहेत, ती पलीकडे एक आहे, ही आहे, ही एक शेळी आहे, आतल्या बाजूला आहे तिथे एक एक शेळी आणि तिची दोन कोकरं आहेत.
नवजात कोकरं.
इथं इथं एक शेळी आहे, दोन कोकरं आहेत. पलीकडे दाखवा, तिथं बघा, ती आत चला पाहिजे तर तुम्हाला दिसू शकतं हे.
हां हां हां.
आणि काय होतंय की ते त्या शेळ्याची कोकरं जी आहेत ती कोकरं म्हणजे आईची सवय लागावी. बऱ्याच वेळेला आई कोकरांना सोडून देते, दूध पाजत नाहीत आणि मग ते सगळा गोंधळ होतोय. त्यामुळं आता काय व्हायला लागलं की शेळ्या व्यायला सुरुवात झाली आहे. अजून आता एवढं आपल्याला जागा कमी पडते, त्या व्यालेल्या शेळ्या कुठं ठेवायच्या? मग आम्ही आता ह्यात काय करणार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बांधणार, एकामध्ये दोन दोन शेळ्या बांधणार आणि त्यासाठी ह्या दाव्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो.
म्हणजे कलर त्याच्या आईला आणि नाही का?
तसं काय नाही, तसं काय नाही, ते ते आपण बांधू शकतो ते. आणि ह्या एक प्रकारे कसं आहे, ते फेकून देण्यापेक्षा टाकाऊमधनं टिकाऊ एक चांगल्या पद्धतीचं काम झालं ते संपलं.
अच्छा, म्हणजे आज तुम्ही एक चांगलं सांगितलं, टाकाऊतून टिकाऊ.
धन्यवाद. सबस्क्राईब करा.
कारण खूप हे आहे की किरकोळ किरकोळ बऱ्याच गोष्टीसाठी खर्च होतो शेतकऱ्यांचा, तो आपण बारीक सारीक वाचवायला शिकलं पाहिजे, हा संदेश यातनं मिळतोय.
बऱ्याच गोष्टी. हो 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 अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अना म्हणजे अनावश्यक पैसा आपण म्हणजे वाचवू शकलो ना. हा ठीक आहे.
हं, हं, हं.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या.
शुअर.
धन्यवाद.
ओके, ठीक आहे मित्रांनो, बाय.